नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शैलेश काशीद पाटील शिव शासन या आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत करतो. आज आपण आलेलो आहोत येडगाव गणेशनगर या परिसरामध्ये प्रसिद्ध द्राक्ष बागायतदार स्नेहांकित शेठ दयानंद काशीद यांच्या द्राक्षाच्या प्लॉटमध्ये. ही जी व्हरायटी आपण पाहतोय मित्रांनो, ही नवीन व्हरायटी स्नेहांकित शेठनी लावलेली आहे. त्याबद्दल आपण त्यांच्याकडून ही व्हरायटी कशा पद्धतीने त्यांनी पिकवलेली आहे, कशा पद्धतीने तिची लागवड केलेली आहे, याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सर्वांना दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तरी मित्रांनो, आपल्याला विनंती आहे की व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, जेणेकरून या व्हरायटीची, या नवीन व्हरायटीची तुम्हाला अचूक माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण दाखवणार आहोत. शेठ, आपण जी ही व्हरायटी पाहतोय, ही द्राक्षाची व्हरायटी, कोणती व्हरायटी, काय नाव आहे या व्हरायटीचं?
हां, रेड ग्लोब नाव आहे व्हरायटीचं.
रेड ग्लोब.
हम्म.
हे ज्या झाडांमध्ये, दोन झाडांमध्ये तुम्ही किती अंतर ठेवले शेठ साधारण?
पाच फूट अंतर आहे आणि असं आठ रो टू रो आठ फूट आहे आणि प्लॅन टू प्लॅन पाच फूट अंतर आहे.
हा, पाच फूट अंतर आहे.
हम्म.
हे एका झाडाला साधारणतः किती किलो माल तुम्हाला या वर्षी भेटलाय?
ह्या वर्षी साधारणतः एका झाडाला बारा ते चौदा किलो माल आहे.
बारा ते चौदा किलो माल आहे.
हा,
किती वर्षापासून या व्हरायटीचं तुम्ही उत्पादन घेताय?
उत्पादन तसं पाच ते सहा वर्षापासून घेतोय.
पाच ते सहा.
पहिले दोन वर्ष काय उत्पन्न भेटलं नाही.
म्हणजे पहिल्या दोन वर्षात सक्सेस भेटलं नाही का?
नाही. हा
म्हणजे भांडवल अंगावर आलं की काय?
हा, भांडवल चांगलं. दोन तीन टन माल तीन एकरला गेला फक्त.
तीन एकरला म्हणजे साधारण किती एकर लागवड केली तुम्ही?
हा, तीन एकर आहे.
तीन एकर आहे रेड ग्लोब व्हरायटी.
हा
आणि दोन वर्ष लॉस झालाय आणि तिसऱ्या वर्षी आता तुम्हाला सक्सेस भेटले.
हा, तिसऱ्या वर्षी उत्पन्न भेटलं चांगलं. जवळजवळ तीन एकरला छत्तीस टन माल गेला पहिल्या वर्षी, म्हणजे तिसऱ्या वर्षी.
पहिल्या वर्षी, तिसऱ्या वर्षी
हा, आणि त्याच्यानंतर सलग तिसऱ्या वर्षानंतर आता सहावं वर्ष आहे, सलग तसाच माल जातोय, वाढत चाललाय माल.
म्हणजे आता सहावं वर्ष आहे.
हा
हे यांचं सहावं वर्ष आहे शेतकरी बांधवांनो. आता खरं त्यांना उत्पादन भेटायला लागले.
हा
पहिले तीन वर्ष लॉस झालेला आहे असं स्नेहांकित शेठचं म्हणणं आहे.
हा,
आता शेठ, आपण पाहू पाहतोय घडा आपल्या मण्यांची साईज चांगल्या पद्धतीची झालेली आपल्याला पाहायला भेटते.
हो हो.
साधारण किती एम एम ची मणी येते
आता मॅक्सिमम पंचवीस एम एम प्लस मनी आहे. कमीत कमी अठरा एम एमच्या पुढेच आहे सगळे. अठरा एम एम म्हणजे बघायला सुद्धा अठरा एम एम नाही आता.
आपण पाहू शकतो अठरा एम एमच्या पुढं म्हणजे साधारणतः तेवीस पंचवीस एम एम पर्यंत यांनी मण्याची साईज केलेली आहे.
हा हा हा
साधारणतः लस्टर पण चांगलं आलेलं आहे या व्हरायटीला. आणि ही थोडी आमच्या अभ्यासानुसार टफ व्हरायटी आहे पिकवायला.
हा,
गेले तीन वर्ष पहिले लॉस झाला, त्याच्यानंतर आता हा त्यांना सक्सेस भेटताना आपल्याला पाहायला भेटतोय. तर आपण मण्यांची साईज म्हणून दाखवूया.
मनी साईज मधून.
शेठ, आपण या व्हरायटीची आता मण्यांची साईज पाहणार आहोत.
हा,
तुम्ही थोडी साईज आम्हाला दाखवा.
आता हे बावीस एम एमचं आहे मोजायचं.
बावीस एम एम.
हम्म, हे बघा, हे बावीस.
हे पंचवीस प्लस आहे हा मनी.
बावीस एम एमचा, पंचवीस प्लस.
आणि आता याच्यातलं सगळ्यात लहान मनी घेऊ आपण. हा हा बावीस आहे सगळ्यात लहान.
हां हां बावीस आहे सगळ्यात लहान, म्हणजे
सगळ्यात मोठा मनी तर बसतच नाहीये बावीस एम एम मध्ये.
म्हणजे साधारणतः वीस प्लस आहे सगळं, सगळं वीस प्लस आहे.
हा
पाहू शकता जम्बो आहे, अतिशय चांगल्या पद्धतीचा माल स्नँकी शेटणी आणि त्यांच्या वडिलांनी पिकवलेला आहे. आपण पाहू शकतो लस्टर आलेलं आहे चांगलं, <clears throat> size quality चांगली आहे. आणि शेठ साधारणतः ह्या वर्षी ह्या व्हरायटीला काय मार्केट भेटते?
मार्केट ह्या वर्षी दीडशे प्लसच असणार आहे, दीडशे रुपये किलो या हिशोबाने.
दीडशे प्लस. आणि मागील तुम्ही म्हणताय सहा वर्षापासून ही व्हरायटी आमच्याकडे, मागील मागच्या वर्षी त्याच्या मागच्या वर्षी कोरोनामध्ये काय साधारणतः मार्केट भेटत होते यावर?
हा नाही, पहिल्या वेळेस जेव्हा रेट कमी होता, कमी म्हणजे कसं मार्केटिंग करायचं काय करायचं असं माहीतच नव्हतं.
हां,
दिल्लीला पेट्या भरून पाठवायचं. दिल्लीला रेट साधारणतः दहा किलोला काहीतरी दोनशे रुपये तीनशे रुपये, म्हणजे वीस रुपये किलो तीस रुपये किलो अशा हिशोबाने पहिले विकायचे.
एवढा कमी रेट होता.
नंतर हा रेट कमी होता पहिला, तेव्हा अवेअर नव्हते लोक, व्हरायटी काय काही माहीत नव्हतं कोणाला, आम्हाला आपल्याला पण माहीत नव्हतं शेतकरी लोक.
हां
त्याच्यानंतर मग एक वर्ष असं आलं की व्हरायटी ठेवायची का काढायची असं असा प्रश्न आला.
हां,
पण एक वर्ष पिकू म्हटलं, त्याच्यानंतर त्याच वर्षी मग व्हरायटीला दीडशे रुपये मार्केट भेटलं.
साधारणतः किती वर्षापूर्वी ही घटना घडली म्हणजे तुम्ही म्हणताय?
तीन वर्षापूर्वी तीन वर्षापूर्वी तीन वर्षापासून मग कंटिन्यू असंच मार्केट राहिलं.
म्हणजे दोन हजार बावीस साली थोडक्यात.
हा बावीस तेवीस चोवीस नाही तेवीस पासून तेवीस चोवीस पंचवीस हे पंचवीस.
हां हां, म्हणजे तेवीस साली तुम्हाला याला मार्केट भेटायला लागलं, त्याच्यामुळे तुम्ही व्हरायटी ठेवायचा निर्णय घेतला, नाही तर तुम्ही हे काढणार होती.
हा हा हा
साधारणतः तालुक्यात किती शेतकऱ्यांक ही व्हरायटी अंदाजे?
मला असा अंदाज आठ ते दहा शेतकऱ्यांकडे असेल बहुतेक.
म्हणजे जास्त कोणी या व्हरायटी बाबत रिस्क घेत नाही, कारण पिकवायला टप असल्यामुळं ह्या व्हरायटीकडे शेतकऱ्यांचा कल कमी आहे लागवडीचा आणि पिकवण्याचा.
हा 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 कमी आहे थोडंसं. हो.
धन्यवाद.